नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशी अफवा पसरवण्यात येते की जो काही बियाणे आहेत ते बियाण्यांचे खतांचे भाव वाढवण्यात येते आहे. बट ही बातमी खरी आहे का? आणि अशी जर काही बातमी तुम्हाला मिळाली तर तुम्हाला लगेच तुमच्या जे काही जिल्हाधिकारी कार्यालय त्याच्यामध्ये आपल्याला संपर्क करता येणार. संपूर्ण माहिती जाणून घेऊया कशा काय या ज्या काही गोष्टी त्या गोष्टी घडत आहेत. तर ॲक्च्युली या ज्या गोष्टी असतात या गोष्टी जे काही खत साठा किंवा बी बियाण्यांचा साठा करून ठेवता असे जे काही डीलर असतात या डीलरकडून सगळ्या म्हणजे समाजामध्ये ही बातमी पोचवण्यात येते, ही पसरवण्यात येते की हा जो काही साठा आहे हा साठा कमी झालेला आहे आणि यामुळे शेतकऱ्यांसाठी जे काही बी बियाण्यांचे भाव आहेत ते भाव वाढवण्यात आलेत. बट प्रत्यक्षात जर आपण बघायला गेलं तर असे भाव वाढले आहेत का? तर नाही. जर आपण जळगाव जिल्ह्यामधीलच काल एक बातमी आपल्याला मिळाली आहे, त्यांनी एक टोल फ्री नंबर पण दिला आहे. त्या टोल फ्री नंबरवर आपल्याला लगेच जर अशी कुठली बातमी, अशी कुठली माहिती, असा कुठला डीलर जर तुम्हाला आढळला तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये तर तुम्ही लगेच त्या टोल फ्री नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करता येणार आहे आणि त्या डीलरची माहिती तुम्हाला तिथे द्यायची आणि मग पुढची जी काही कारवाई असणार आहे ती त्या डीलर किंवा जो काही डिस्ट्रीब्युटर असणार आहे त्याच्याविरुद्ध होणार आहे. आता याच्यामध्ये जर आपण बघायला गेलं तर मग आपल्याला असं वाटतं की आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू, मग तो नंबर जो असेल तो जाईल, तर असलं काही नाही. ही सगळं कॉन्फिडेन्शियल आहे आणि खुद्द जिल्हाधिकाऱ्यांनी तसं सांगितलं आहे. त्यामुळे सध्या तरी जो काही आपला खरीपचा हंगाम येणार आहे त्या खरीप हंगामासाठी जे काही शेतकऱ्यांना बी बियाणे लागणार आहेत ते संपूर्णतः उपलब्ध आहेत, त्यामुळे तुम्ही ते घेऊ शकता. फक्त अशा कुठल्याही अफवांना तुम्ही बळी पडू नका. खूप काही आपण बघतोय, खूप काही व्हिडिओ पण आपल्याला माहिती पडत आहे आणि प्रत्येक वर्षाचं हे काही फक्त या वर्षाची गोष्ट नाही आहे, प्रत्येक वर्षामध्ये आपल्याला अशा गोष्टी माहीत पडत असतात, अशा गोष्टींना आपण बळी पडतो आणि मग काय होतं की आपण घाईघाईने जाऊन थोडं जास्त पैशांनी आपण तिथे बियाणं घेत असतो. बट अशी कुठलीही गोष्ट करू नका जेणेकरून आपला नुकसान होणार आहे. ओके, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. जय सद्गुरू.